राजनखेड येथे मकर संक्रांतीच्या दिवशी श्रमदानातून ग्रामस्वच्छता अभियान संपन्न. दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी गटविकास अधिकारी, पंचायत समिती यांच्या मार्गदर्शनानुसार संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियान तथा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्वच्छ ग्राम स्पर्धा अंतर्गत ग्रामपंचायत राजनखेड येथील मौजे राजनखेड गाव येथे मकर संक्रांत या सणाचे औचित्य साधून गावातील सर्व लोकांनी सार्वजनिक परिसर, अंगणवाडीचा परिसर, जिल्हा परिषद शाळा परिसर, सार्वजनिक गटारे सफाई, बाजाराचा परिसर, मंदिरे व धार्मिक स्थळांची स्वच्छता करण्यात आली आहे. श्रमदानातून ग्राम स्वच्छता अभियान राबवण्यात आले. त्यानंतर हनुमान मंदिर या ठिकाणी सभा घेण्यात आली. त्यामध्ये श्री सुरेशजी मानकर, तालुका समन्वयक, स्वच्छ भारत मिशन, पंचायत समिती बार्शी टाकळी यांनी उपस्थित सर्व ग्रामस्थांना स्वच्छतेबाबत मार्गदर्शन केले. सदर श्रमदानाकरिता गावातील सरपंच श्री ईश्वरसिंग जाधव, उपसरपंच श्री शुभम घुगे, ग्रामपंचायत सदस्य, तंटामुक्ती अध्यक्ष श्री बबन बांगर, ग्रामपंचायत अधिकारी, आशा सेविका, शासकीय कर्मचारी व गावातील नागरिक व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर सभेचे प्रास्ताविक व आभार प्रदर्शन ग्रामपंचायत अधिकारी मनोज गवई यांनी केले. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.